भंडाराचा भडका बोल अंकरा.
एलकोट एलकोट पोहोचलो आता फायनली जेजुरीला. यार इकडे जेजुरीला पडतो पाऊस. इकडे बघा यार. ए आवरी जोरात. एलकोट एलकोट सदानंदाचा. सो नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या नवीन व्लॉगमध्ये. ना आजचा टायटल थंबनेल तुम्हाला समजलं असेल देखील, आम्ही चाललो जेजुरीला, कारण की आपले गायकर परिवारचे जे कुलदैवत आहेत ना, त्यांना चाललोय जेजुरीला घेऊन. कुलदैवतांचं अभिषेक वगैरे घालू देखील, कारण की गेल्या वर्षी आम्ही एवढी मजा केली ना जेजुरीला, खूप म्हणजे खूपच. ते तुम्ही गेल्या वर्षीच्या व्लॉगमध्ये बघितलं असेल देखील. जाऊ चला जेजुरी. जे आपली बस आणि आपले सर्व भावा म्हणजे गायकर आलीतले सर्व आपले भावाचा गायक बघू शकते. आपली बस आहे ना, बसमध्ये एकदम भारी असे गाणे लागले देखील. आता सासवडला पोहोचलो आम्ही. आता थांबलो इथे नाश्ता करण्यासाठी. आपल्यासोबत निकाल वगैरे आहे देखील. आता नाश्ता करतोय कारण की आम्हाला खूप जास्त भूक लागली ना. सौरभ पण आपल्यासोबत, कारण की आम्ही घरातून 6ला निघालेलो, मध्ये काही थोडा पण ब्रेक घेतला नाही. आता डायरेक्ट आलो सासवडला. आता थोडासा नाश्ता वगैरे करतो देखील. आणि इथे बसले सर्व, कारण की एवढी भूक लागेल ना आम्हाला. जवळजवळ आम्ही 3 घंट्याचा प्रवास केला. आता सर्व नाश्ता वगैरे करतोय, नंतर जाऊ जेजुरीला. म्हणजे जेजुरीच्या आधी आम्ही चाललोय कोणत्या तरी नदीवर. नाही का निकाल नदी जायचं आहे ना, नदीवर नदीवर कुठली नाव बी त्या नदीचं काय, देवांच्या ते आंघोळ करू नदीवर, नंतर जाऊ आपल्या जेजुरीवर. हा आले आपले वडापाव आता.
गाईज, आता मला पण युट्यूबला चॅनल ओपन करायचं आहे. मला जास्तीत जास्त सबस्क्रायबर करा.
आम्ही आलो आता नदीवर. इकडे बघू शकता तुम्ही, पूर्ण नदी आहे ना. गेल्या वर्षी पूर्ण त्याचा पाणी होता ना इकडे.
हो, आम्ही आंघोळ केली.
हा, गेल्या वर्षी आम्ही ते आंघोळ केले. तुम्हाला जर खोटं वाटत असेल ना, मागच्या वर्षी आमचा व्लॉग बघा देखील. नाही या वर्षी, कारण की ना आम्ही तिथे ते साईडला डॅम आहे, तिकडे बघू शकता. कुठे रे? हा, इकडे डॅम लांब आहे बरेच. तर म्हणजे पाणी का आटलं माहिती आहे का? आम्ही एक काकाने विचारलं, ते सांगतात का बोलतो 40 गावांना पाणी नव्हतं भेटला, म्हणून तो डॅम पूर्ण पॅक केला, त्याच्यामुळे पाणी नाही आहे. आणि आपले भावांचा पूर्ण मूड ऑफ झाला, कारण की योग्य त्यांनी 2-2 कपडे आणलेले आंघोळ करण्यासाठी, कारण की 40 गावाच्या पाण्याचा प्रश्न आहे ना, म्हणून तो डॅम पॅक केला.
विचार करण्यासारखी गोष्ट, इतकी मोठी नदीचा पाणी आटला बोलला.
हे ना इकडे पूर्ण पहिले पाणी असायचं, आता गेल्या वर्षीपासून पूर्ण आटलंय. गाईज आम्ही आलो पाणी पोहण्यासाठी आणि इकडे पाणीच नाही.
आनंदाचा, आनंदाचा.
काय आम्ही पोहोचलो आता फायनली जेजुरीला. आम्ही गेलतो नदीवर, नदीवर आम्हाला आंघोळ इकडे नाही भेटला.
हाय गाईज.
हा आपले बाबा इकडे बघा देव वगैरे घेऊन. बाबाने ना वाकल्यापासून तर जेजुरीपर्यंत बाबांनी देव ना खालती ठेवलेच नाही, मांडीवर ठेवले. पडे इथे आलोय, इथं आता रूम वगैरे घेऊ. आम्ही इकडे गाईज रूम बघितले आम्ही. हा रूम बघितले गाईज. गाईज बघू शकता रूम आहे, आम्ही असं झोपू शकतो इथे. हा आमचा रूम आहे गाईज. येळकोट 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 सदानंदाचा.
देव मार्तंडा देव मल्हारी तूच कुलदैवत माझा खंडोबा. सोन्याची तुझी जेजुरी देवा मल्हारी तू राजा. सोन्याची तुझी जेजुरी.
यशोदा कीर्ती द्या, पावन करा, पावन करा. येळकोट येळकोट जय मल्हार. राव महाराज की जय, पठार महाराज की जय. आनंदाचा येळकोट येळकोट जय मल्हार. कैलास राणा शिवचंद्र मोळे मंगल माता
आम्ही आता अभिषेक घातला आणि एक नंबर मजा आली. इथे देखील आता हाय अभिषेक आणि शर्यतने आमचे खूप जास्त मोठा रेकॉर्ड केले. तुम्हाला आता इथे सुद्धा खालती अभिषेक घालतो आम्ही. अभिषेक होता आणि इकडे आमच्या छातीवर एवढे बेकार फटके दिलेत ना, खूपच बेकार ना, पाठीवर सुद्धा.
हर हर महादेव, चिंतामणी मोरया, भंडाराचा भडका बोल अंकरा आनंदाचा येळकोट येळकोट राव महाराज की जय, महाराज की गावदेवी माते की.
जय मल्हार.
जय मल्हार.
पाणी बॉटल 20 रुपये, थंडगार पाणी बॉटल 20 रुपये, थंडगार पाणी बॉटल 20 रुपये.
पेंटवाला आले, वाजव तू वाजव. आता बघा बघा. हा
जुना प्लेअर आहे तो बेटांचा.
जुना प्ले जमत जमत. अभिषेक घालून आलो देखील आणि आता मस्त इथे जेवण वगैरे करायला घेतले देखील, कारण की जेवण आता जस्ट चिकन वगैरे आणले, आता शिजवायला घेईल, कारण की आजची पूर्ण रेसिपी आहे ना ती आपल्या निकाताकडे आहे देखील, माझ्याकडे पण आहे देखील, कारण की मी नसलो ना याला काहीच होत नाही. आपल्याकडे काही सगळं असतं. निकास गायकर, परेश गायकर, नचिकेत गायकर, समीर गायकर, यज्ञ गायकर अँड गोविंद नाना गायकर. वैभव दाबन आहे.
वाटण झाली
कुठे गेले पाट्यांना? जंगलात
पार तिथे लुट्टान रील
लुटणार रे, काय बोलायचं यार. इथे मटन बी आपला, मटन बी आपला.
टप्पन का ना
किशन करू माझे
टप्पन
टोपण काढ ना वेड्या, मग टोपण काढ
टोपे
मग मी काय बोललो, टपना टोपके
वेड्या. यो हे कौशल्य ना मी कधी कुठे नेत नाही, पण आज आले.
नॉलेज कमी नॉलेज त्यांना शिकून माझा केस पिकला अक्षरशः, पण पोरं शिकत ना कधी जा 11:05 झाले बाबा.
नॉलेज म्हणजे शेवटीला नववी नापास, नववी नापास. 11-5 झाले सरांच्या जीवावर
याला जोर द्या बिंजोरला.
बिंजोरला.
आई गावी देवी प्रसन्न वाकल्यांचा मोठा दर्जा.
हा
बाबा काय घाई करतात, आम्हाला भाजी भरायची.
यार इकडे जेजुरीला पडतो पाऊस. इकडे बघा यार, रिअल वाला पाऊस आहे का फेक वाला नाहीये यार. पाऊस पडतोय एक नंबर. जेजुरीला येऊन काहीतरी फायदा झाला पाहिजे.
भाई आलो उन्हान चाललो पावसाल्यान.
एक नंबर पावसा, एक नंबर,
पहिल्यांदा असं झाला असेल.
एक नंबर वाटतं पाहिजे.
एक दिवसान डायरेक्ट दोन महोत्सव.
पाऊस पडत होता, आता पाऊस शांत झालाय ना. आता इकडे बघा गोंधळाचं सर्व सेटअप वगैरे केलं देखील. आता थोडेच वेळात आपला गोंधळ आहे नाही कुठं. गेल्या वर्षी देखील गोंधळ होता, या वर्षी पण गोंधळ आहे.
सो गाईज, आमचा आता गोंधळ झाला देखील नाही. इकडे बघा, साखली तोडायचा कार्यक्रम आपल्या आधी दगड दिले. ती साखली अशी आहे ना, फसकन ओढायची, पटकन तोडायची, फसकन ओढायची ना, कटकन तोडायची.
यानं पण जा, यानं पण जा, जा दिसेल तुम्हाला.
हा, आपला व्लॉग युट्यूबला ट्रेन करणार, सांगणार कसं काय सांगा दादाला.
हे आम्हाला ट्रेन करणार आहेत, सांगणार आहेत कसं काय करायचं. हा, सांगतो सांगतो.
साखळ आहे ही आपल्या तोडाची. काय सांगा कशी तोडायची काय?
बघ देवा, गायकर कुटुंबाचं कार्य देवा पावन करतोय. दारामध्ये येऊन जागरण गोंधळ लंगड तोडतात देवा, आनंद कर देवा, इडा पिडा दूर कर देवा, मनातली इच्छा पूर्ण कर देवा, धंद्या पाण्यात यश दे देवा, नोकरी पाणी दिलं पोरा बाळांना लवकर लागू दे देवा, चांगले लोक ज्याचं लग्न ठरलं नाही त्याचं लग्न लवकर ठरू दे, लवकर अंगाला हळद लागू दे.
हो, थांब थांब. याचा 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 लगीन ठरू पटकन. यो यो यो, परेश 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 परेश, याचे ते याचा लगीन व्हायचं पुढच्या वर्षी.
येऊ दे, येऊ दे. टाका सुवर्ण खाली सदा आनंदाचा.
हा, वेलकम.
येलको येलको
जय मल्हार, जय.
महाराज की पाया पडा तिथं.
पाय पडा, पाय पडा.
काय इच्छा असेल देवाला मागा,
द्यावा चांगली पोर पटू दे.
चांगले पोर मिळाले, मनात धरलेली मिळू दे.
हा, इकडे ओरल ना,
पाठीमागे दोन हातात दोन पकडा.
दाखव जिमची पावर.
लंगर असा झटका देऊन उजव्या साईडला, कुठं राईट साईडला. जरी कडी तुटली तरी लंगर हातात फेकायचा नाही, सोडायचं नाही.
नाही,
लय ताकद नाही लावायची, ही लय ताकद आहे, लय नाही लावायची, नॉर्मल फक्त.
नॉर्मल आहे, नॉर्मल.
असं बसला नाही, फक्त झटका उलटा फिरवायचा. जरी कडी तुटली तरी फेकायचं नाही. नुसतं असं डायरेक्ट असं त्या बाजूला पाठी मागं सरा, पाठी सरा, मागं सरू नका, पुढे सरा थोडं, बस. फक्त का इकडे लक्ष दे, असं त्या बाजूला. हा, सदा आनंदाचा. ये.
ए आवरी जोऱ्यात ताकद राशी आमच्या दाशाने, ताकद ताकद. चला, झाला ना माऊली.
धन्यवाद. जरा इकडे.
कडी कुठे नाही ते गाय, ताकदच रास आहे ना आमच्या पोराच्या अंगात. ती तुटर ही बघ दाखराला.
ए पण त्यांनी भिंगवले ना रोड रोडला सारखं खचक्यान, भीती वाटली. आवडत रे. आज आम्ही आता जेवायला बसलो. इकडे बघा मटन आहे, चिकन आहे आणि आपलं भात वगैरे. तिकडे आपले सर्व ब्रो हे साईडला देखील आहेत, सर्व जेवायला बसले आहेत. आपला आता जस्ट गोंधळ झाला. तिकडे देखील ज्याला जिथे जागा भेटते ते बसलोय, कारण की साईडला ना भरपूर असा पाऊस पडत आहे देखील. शेवट ब्रो पण आपला. आम्ही आता बसलो बसमध्ये. चला आम्ही चाललो आता घरी. इकडे बघा आपले सर्व भाऊस वगैरे आहेत देखील. आणि तुम्हाला आता ना भेंड्या वगैरे बघायला भेटतील देखील. योग्य तुला काय वाटतं, भेंड्या बघ ऐकायला भेटतील का?
बाई फुल चार्जिंग गेले आता बघा फक्त बाई एसी. गाईज बघू शकता या वर्षी आमचं म्हणजे मस्त बजेट पण चांगला होता, त्यामुळे आम्ही तशीच प्लॅनिंग केली, एसी बस केली आम्ही आणि म्हणजे सगळी सोय म्हणजे पद्धतशीर झाली.
बजेट एकदम भारी होता. इकडे बघा एसी बस आहे.
माणसं पण फुल आहेत बसमध्ये, त्यामुळे आमचं परफेक्ट बजेट बसला. काही लोक झाली कॅन्सल, ती त्यांच्या कारणास्तव झाली, तरी पण देव करायला लागला तर सगळ्यांचा चांगलाच करते, त्यामुळे चांगलं सगळा चांगलाच झाला. आता आम्ही जाताना खूप एन्जॉय करणार आहे, त्यामुळे व्लॉग एंड करायला जरा रात्रीच आम्ही एंड करू, हा उशीर होईल.
एन्जॉय. उशीर होऊ शकतो कदाचित, एंड करायला आम्ही विसरू पण.
हो हो बघूया आता बँड करायचा म्हणून विचार चाललाय, बघू.
तर ठीक आहे, थांब ना.
ए सागर मास्टर इकडे
ए आई गावदेवी प्रसन्न, आई गावदेवी प्रसन्न बघा. आई गावदेवी प्रसन्न घोळ वाकलट
देल देल तो थांब 5-10 मिनिट, 5-10 मिनिट, 5-10 मिनिट थांब.
बोल आता.
ए थांब, फोन घुमवले थांब, तू थांब, फोन घुमवले ते हा थांब तू.
आई गावदेवी प्रसन्न वाकलट. प्रसन्न वाकलट परेश शेठ गायकर यांच्याकडून कॉमेंटेटर 500 रुपये पारितोषिक, त्याबद्दल त्यांचा धन्यवाद. साहित्यांची वाकलट.
बोल.
बोल आता, आता बोल, आता बोल.
जेजुरीला यायला जो माणूस 1000 रुपयाचा कुर्ता घालू शकतो, हा त्याच्याकडे 200 रुपये नसतील, 200.
होय ना, सवालच ना भाई. तो गाईस आम्ही आलो होतो वाकलन गावात. तो गाईस आम्ही आता पोहोचलो आमच्या गावात ना. आता रिक्षावाला डान्स, रिक्षावाला डान्स, रिक्षावाला डान्स.
सो हा गाईज, आताच घरी पोचलो देखील नाही. इकडे बघा, आमच्या इथे अवतार बघू शकता. एवढं ना आम्ही जेजुरीला पण नव्हते मागलो ना, तेवढं आम्ही इथं आमच्या देवारात मागलोय. कारण की ना भंडारा वगैरे आणलेलं ना, आमचा विचार होता ते बेंड करायचा, पण काहीच कारण आमचे बेंड कॅन्सल झाले. म्हणून इथं देवावर जर आलं तर खूप जास्त डान्स वगैरे केला देखील. मी जास्त ब्लॉग शूट नाही केला ना. इकडे अवतार बघू शकता, पूर्ण एकदम घामाघूम झाले ना पूर्ण, म्हणजे ड्रेसिंग आहे ना पूर्ण भंडारा, पूर्ण अंगावर भंडारा. इकडे बघा या साईडला देखील आणि या बाजूला बरोबर हात वगैरे पूर्ण पूर्ण भंडारा नाही. आणि मस्त जेजुरीचे आलं वगैरे, देवांचा अभिषेक वगैरे घातला देखील. एक नंबर मजा आली, खूप जास्त नाचलो वगैरे आणि एक नंबर मजा आली. चला आजचा व्लॉग आहे ना इथेच एंड करतो. जर तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल माझ्या लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चलो बाय बाय.